सत्यशोधक युवा संघाच्या वतीनं शालेय विद्यार्थिनी व महिलांना संविधान प्रत वाटप. सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून परभणी शहरातील प्रत्येक नगरामध्ये संविधान प्रत वाटप होणार, लखन चव्हाण यांची प्रतिक्रिया. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनानिमित्त सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून आज रमाबाई आंबेडकर नगर इथं लखन चव्हाण यांच्या हस्ते महिलांना संविधान प्रत वाटप करण्यात आली. या निमित्तानं प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अर्जुन नाना पंडित, श्यामसुंदर वाघमारे, हनवते सर, शुभम धाडवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं व संविधान अभ्यासक पवनकुमार शिंदे यांनी संविधान आणि आजची परिस्थिती यावर भाष्य केलं. या कार्यक्रमाचं आयोजन सत्यशोधक युवा संघाचे अध्यक्ष लखन चव्हाण यांनी केलं व नियोजन नालंदा मित्रमंडळाचे दीपक गुळवे, अमित शेळके व सर्व टीमने केलं. सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून परभणी शहरातील प्रत्येक नगरामध्ये संविधान प्रत वाटप करण्याचं नियोजन करण्यात आलं असून येणाऱ्या काही दिवसात लखन चव्हाण अध्यक्ष सत्यशोधक युवा संघ यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे व सोबतच संविधान प्रबोधन कार्यक्रम आयोजित केले जातील.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
आज सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून घर घर संविधान असा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याच तत्वज्ञानमध्ये रमाबाई आंबेडकर नगर परभणी शहरात हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आम्ही प्रत्येकांना संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानावर प्रबोधन केलेलं आहे. हे संविधान देण्याचा उद्देश आमचा हेच आहे की गेल्या काही दिवसापासून या देशामध्ये जे मनुवादी जातीवादी लोक आहेत ते संविधानाच्या विरोधामध्ये कटकारस्थान करत आहेत आणि संविधानाच्या विरोधात षडयंत्र करत आहेत. त्यामुळे संविधानाचा गौरव करण्यासाठी संविधानाची जी माहिती आहे, संविधानाचे जे मूळ कायदे आहेत, जे मूळ अधिकार आहेत, हे सगळे आपल्या लोकांना समजावे म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी नालंदा मित्र मंडळ आणि नालंदा मित्र मंडळाचे कार्यकर्ते आदरणीय दीपक भाऊ गुळवे, आमचे शेळके आहेत, या सर्वांनी मिळून आम्ही हा कार्यक्रम घेतला. या निमित्तानं या ठिकाणी या कार्यक्रमात जे संविधानाचे गाडे अभ्यासक आहेत आदरणीय पवनकुमार शिंदे सर यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी माननीय आमचे मित्र नाना अर्जुन पंडित हे देखील इथं आलेले आहेत, प्राचार्य वाघमारे सर देखील आलेले आहेत आणि हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही आता गल्लोगल्ली कार्यक्रम घेणार आहोत, प्रत्येक नगरामध्ये कार्यक्रम घेऊन संविधान जागृती करणार आहोत आणि प्रत्येकाला संविधान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून या ठिकाणी आज हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.